शेतात गेलेल्या एका मुलीच्या डोळ्यात तिखट टाकले, त्या पाठोपाठ तिची आई मदतीला धावून गेली असता त्या दोघींवर विळ्याने हल्ला केल्याची घटना मारेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत घडली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. अगोदर आई वडिलांचा डबा घेऊन शेतात गेलेल्या मुलीच्या डोळ्यात तिखट टाकले, नंतर तिच्या मदतीला धावून गेलेल्या आईवर विळ्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना गुरुवारी तालुक्यातील मांगरूळ येथे घडली. जुन्या वादातून ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. संध्या संदीप राजूरकर ही महिला गुरुवारी तिचा पती व एक महिला रोजंदारासह शेतात निंदनाकरिता गेली. दुपारी 2 वाजताच्या सुमारास संध्याची मुलगी आईवडिलांचा जेवणाचा डबा घेऊन शेतात येत असताना शेतालाच लागून असलेल्या दिराच्या शेतातील निंदणीचे काम करीत असलेल्या छाया गोळे व अमृता घुगुल या दोघींनी मुलीच्या डोळ्यावर तिखट फेकले. त्यावेळी मुलगी ओरडायला लागली. त्यामुळे संध्या मुलीच्या मदतीला धावली. यावेळी संध्याच्याही डोळ्यात तिखट गेले. याचा फायदा घेत आरोपी छाया गोळे हिने त्याचे हात पकडले, तर अमृता घुगुल हिने मायलेकींना हातातील विळ्याने मारहाण केली. या संध्याच्या गळ्याला मार लागून ती जखमी झाली. याबाबत संध्या राजूरकर यांनी मारेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीवरून आरोपी विरुद्ध कलम 118, 352(3) नुसार गुन्हा दाखल केला. पुढील तपास ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार अफजल खान पठाण करीत आहे.